राजकारणात राजकीय वारसा, घराणेशाही ही गोष्ट नवीन नाही, पिढ्यानपिढ्या ते चालूच राहील. पण आज आपण अशा राजकीय वारशाबद्दल अथवा घराणेशाहीबद्दल जाणून घेणार आहोत की महाराष्ट्राच्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंत एकाच मतदारसंघात एकाच कुटुंबाचा आमदार होत आलाय. तब्बल बहात्तर वर्ष म्हणजे एकोणीसशे बावन्नपासून याच कुटुंबाचं राजकारणात वर्चस्व कायम दिसतं. कोणतं आहे ते कुटुंब, कुठला आहे तो मतदारसंघ, या सर्व गोष्टींचा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. सुरुवातीला जाणून घेऊया या आगळ्या वेगळ्या मतदारसंघाबद्दल. विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेलं या मतदारसंघाचं नाव पुसद. यवतमाळ जिल्ह्यामध्ये हा मतदारसंघ विखुरलाय. महागाव तालुक्यातील काही भागांचा समावेशही या पुसद मतदारसंघात होतो. या मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर हा बंजारा बहुल मतदारसंघ आहे. या मतदारसंघावर आदिवासी समाजाचा प्रभाव तर आहेच, सोबत ओबीसी आणि मुस्लिम समाजाच्या मतांचा वाटाही या मतदारसंघात खूप महत्त्वाचा आहे. पण बंजारा समाज ज्याच्या पाठीशी तो तिथला आमदार हे गणित ठरलेलं असं म्हणायला हरकत नाही. याच मतदारसंघात राजकीय वारसा लाभलेल्या कुटुंबातील किंबहुना घराणेशाहीचं टोक गाठलेलं हे कुटुंब म्हणजे नाईक कुटुंब. या नाईक कुटुंबाने आत्तापर्यंत महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिले. त्यातील पहिलं नाव म्हणजे महाराष्ट्राचे अकरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेले vasantrao naik आणि दुसरे sudhakarrao naik. पुसद विधानसभा मतदारसंघाचा विषय निघताच समोर येतं ते सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषवणारे दिवंगत vasantrao naik यांचं नाव. vasantrao naik यांनी सलग अकरा वर्ष दोन महिने आणि पंधरा दिवस महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. वकिलीचं शिक्षण घेत असतानाच vasantrao naik यांनी राजकारणात प्रवेश केला. त्यांनी महाराष्ट्र राज्याची स्थापना होण्याच्या आधी पुसद विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. एकोणीसशे बावन्नमध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले आणि नागपूर राजधानी असलेल्या मध्य प्रदेश राज्यात महसूल खात्याचं उपमंत्रीपद त्यांनी मिळवलं. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा ते पहिले महसूल मंत्री होते. म्हणजे एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या निवडणुकीपासून ते एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीपर्यंत vasantrao naik यांनी पुसद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर sudhakarrao naik यांनी त्यांच्या काकांचा वारसा सुरू ठेवला. त्यांच्यानंतर sudhakar naik यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे नव्याण्णव असे पाच वेळा मतदारसंघातून निवडून येत मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पुढे हेच sudhakarrao naik महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांना मुख्यमंत्रीपदासाठी कमी कार्यकाळ मिळाला. एकाच कुटुंबातून मुख्यमंत्री होणारी ही राज्यातली पहिली जोडी ठरली.
Sudhakarrao naik यांच्यानंतर त्यांचे भाऊ मनोहर नाईक यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते आमदार झाले. त्यावेळी त्यांना राज्यमंत्रीपदही मिळालं होतं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. यावेळी sudhakarrao naik यांनी शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीच्या चिन्हावर त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवची निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. त्यानंतर पुसद मतदारसंघात राष्ट्रवादीचा कायम दबदबा राहिला. त्यानंतर झालेल्या दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या झालेल्या निवडणुकांमध्ये जनतेनं मनोहर नाईक यांना भक्कम पाठिंबा दिला. आघाडी सरकारमध्ये त्यांनी कॅबिनेट मंत्रिपदसुद्धा सांभाळलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चित्र नाईक विरुद्ध नाईक असं होतं. निवडणुकीत नाईक कुटुंबीयच एकमेकांविरोधात उभे होते. मनोहर नाईक यांचा मुलगा इंद्रनील नाईक राष्ट्रवादीकडून रिंगणात होते, तर मनोहर नाईक यांचे पुतणे Nilay Naik यांना भाजपाकडून तिकीट मिळालं होतं. दोन चुलत भावांमध्ये झालेल्या सामन्यात इंद्रनील नाईक यांनी बाजी मारली होती. नंतर Nilay Naik यांना विधान परिषदेवर आमदार करण्यात आलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही इंद्रनील नाईक यांनी पुसद विधानसभा मतदारसंघातून बाजी मारली. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातही त्यांचा समावेश झाला असून त्यांनी मंत्रिपदाची शपथही घेतली. या माध्यमातून एक वर्तुळ पूर्ण झाल्याचं दिसून येतं. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंत एकाच मतदारसंघावर एकाच घराण्याचं निर्विवाद वर्चस्व टिकून राहणं हा खरं तर एक विक्रमच ठरलाय. आजवर अनेक घराण्यांना अथवा नेत्यांना अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरचा फटका बसलाय. अगदी विखे, थोरात घराणीही यातून सुटलेली नाहीत. मात्र नाईक कुटुंबियांनी यावर मात करत पुसदमधील मतदारांच्या मनावर आपलं अढळपद कायम राखले. तसे नाईक कुटुंबीय बंजारा समाजाचे, मात्र सर्वच समाज घटकांमध्ये नाईक कुटुंबियांनी आपला मतपेटी तयार करून ठेवली. त्याच बळावर पुसदचा गड अजिंक्य बनलाय. तो पुढे अजिंक्यच राहणार का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.